इयत्ता तिसरी. कवितेचे नाव आहे ranpakhra.
ranpakhra रोज सकाळी येसी माझ्या घरा, आणि गाऊन मला उठविसी मित्र जीवाचा खरा. शरीर निळसर शोभे झालर ठिपक्यांची त्यावरी, तेज डोळे चमचम करती जणू रत्न गोजिरी. पाय चिमुकले पंख चिमुकले देह तुझा सानुला, दाट आभाळातून कैसे उडता येते तुला. रात्र संपता डोंगर चढुनी वर येतो भास्कर, तूही त्याच्या संगे येसी गात गात सुस्वर. तुझ्यासारखे जावे वाटे उडत मजेने वरी, येशील का मज तुझ्या बिराडी बसवुनी पंखावरी. माय तुझी येईल सूर्यही येईल भेटायला, मजाच होईल सख्या पाखरा नेई एकदा मला.
धन्यवाद.